नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पिठलं. पिठलं बनवण्यासाठी लागणारं साहित्य: हिरवी मिरची, लहसून, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो बारीक व्यवस्थित बारीक चिरून घेतला, एक कांदा, 2-4 मिरच्या, 2-4 काचुळ्या, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 2 वाटी बेसन. कढईमध्ये एक पळी तेल, तेल तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी तडतडल्यानंतर लहसून, हिरवी मिरची, कांदा टाकायचा, कोथिंबीर व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. मिरची कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. तेलामध्ये कांदा व मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची. कांदा लाल रंग येईपर्यंत भाजून घ्या, तांबूस कलर येईपर्यंत. त्याच्यानंतर थोडीशी हळदी, चवीपुरतं मीठ टाकायचं. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बेसन हे ज्वारीच्या भाकरीसोबत पिठलं खायला खूप छान लागतं. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा, तेलामध्ये भाजू द्यायचा. टोमॅटो भाजल्यानंतर त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकायचं. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक बारीक असं पिठलं व्यवस्थित बारीक मध्यभागी सोडायचं व व्यवस्थित हाटून घ्यायचं. याच्या गिठुळ्या होतात तर त्याला व्यवस्थित गाठून घ्यायचं, गिठुळ्या होत नाहीत. पिठलं खूप छान बनतं. त्याला व्यवस्थित फेटत राहायचं, गिठुळ्या होऊ द्यायच्या नाही. बारीक सोडलं की गिठुळ्या होत नाहीत.
बघ मी 1200.
याला 5-10 मिनटं असं शिजू द्यायचं.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.